होतं, पण त्यांनी तो रुमाल उतरला. हा आमचा रुमाल आहे. हा असा मगाशी सगळे तुम्ही फिरवत होते रुमाल, म्हणजे आम्ही रुमाल कधी असा खांद्यावरती टाकत नाही. खांद्यावरती रुमाल कोण टाकतो? जो हॉटेलमध्ये वेटरचं काम करतात ते तो रुमाल टाकतात. आमचा रुमाल ह्याच्यामध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत. ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेतो. ते आशीर्वाद आम्हाला नेहमी माझ्या उपयोगी पडत आहेत, म्हणून हा रुमाल आमच्या इथं असतो. आमच्या विरोधकांना कळलं नसेल की भरतशेठचा रुमाल असा खांद्यावरती असतो का काकेमध्ये असतो, ते या छातीजवळ, या काकेमध्ये या गोरगरीब जनतेचे ह्याच्यामध्ये जे आशीर्वाद आहेत ते घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. ठीक आहे, टीका टिप्पणी काही करू द्या, आम्ही त्याला भीक घालत नाही आहे. जोपर्यंत भरतशेठ चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कोणासमोर झुकत नाही, लक्षात घ्या. ज्या वेळेला भरतशेठ चुकल, ज्या वेळेला भरतशेठ चुकल त्यावेळेला मी नमस्कार करेन. आम्ही चार पावलं मागं सरू, पण आमची मागच्या वेळेला तर आम्ही सगळ्यांनी रक्ताचं पाणी केलं खासदारकीच्या वेळेला. काही लोकांनी त्या दिवशी सांगितलं आम्हाला 4,500-4,000चा लीड दिला आणि भरतशेठला 26,000चा लीड कसा काय होतो? बरोबर आहे. तुमच्या वेळेला तुम्हाला तिथनं 27,000चा लीड मिळाला, मग तुमच्या मुलीला 80,000चा लीड कसा काय झाला? त्याचं पण गणित मांडायला पाहिजे ना. म्हणजे आमच्याबरोबर वजाबाकीचं बेरीचं राजकारण करायचं नाही आहे. आम्ही आता राहिला प्रयत्न, येणाऱ्या 4 महिन्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती येतील, त्यानंतर आमच्या ग्रामपंचायती येतील, तेव्हा सगळ्यांनी सज्ज राहायचं लक्षात ठेवा. आपण बसून त्याची सगळी विगतवारी करूया. माझी एकच विनंती आहे, आता आमचा योगेश मंत्री आहे, तिकडं उदय सामंत मंत्री आहे, इकडं मी मंत्री आहे, तिकडं नितेश राणे मंत्री आहे. असे आम्ही या कोकणामध्ये आपल्या ह्याच्यामधले युतीमधल्या, मी माहितीचं नाही, युतीमधले आम्ही 4 मंत्री आहोत. त्याच्यामुळे.